नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र सूरज नाकती. तर आजचा आपला असा प्लॅन आहे की आज आपण चाललो आहे भावांसोबत आपल्या मच्छीमारीला खेकडे पकडायला. खेकडे पकडल्यानंतर रात्रीचा प्लॅन आहे आपला असा की आपण रात्री पोपटी करूयात. तर तुम्हाला मी तेच दाखवणार आहे आज आमचा आज कसा आम्ही खेकडे पकडतो आगरी पद्धतीने आणि प्लस पोपटीचा कसा आहे रात्रीचा बेत. फक्त भाऊ आहेत माझे, मावशीची मुलं आहेत, बस, अजून कोणी नाही आहे. तुम्ही फक्त एन्जॉय करा माझा नक्की ब्लॉग हा. अजून खूप काही काय आहे दाखवण्यासारखं, जरा टाईमपास पण जरा करेल मित्रांसोबत, जरा माझ्या भावांसोबत जरा मस्ती पण करेल. तुम्ही ते नक्की जरा बघा आणि फक्त सपोर्ट करा. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आता बीचवर चिमोरांसाठी. हा बघा भावासोबत आलो आहे मी, मयूर. बघा झालेत हातामध्ये आपल्या. जाऊयात, बघूया आता काय लागतंय की नाही. पाणी थोडंसं तर चढलं आहे वरती. या यांचीच कमी आहे बघा इथं. हे बघा आमच्याकडे बघा बावाशे बांधतात. कोंबडीचं पाय नाही भेटलं पण आम्ही आता सध्या हे वापरतोय, मुशी वापरतोय जाल्यासाठी, खाना त्यांचा. बघू आता काय भेटले तर नशीब, नाही भेटले तरी पण चालेल.
काय भेटणार भेटणार
भेटतील भेटतील. बघू किती काढतोय आणि किती नाही समजेल आता. मासे आहेत रे. बघा चालले आता आतमध्ये. आता जाणार नाही आतमध्ये, कारण का मी घातले पूर्ण ट्रॅक. हे बघा ट्रॅकवरती आलो. जे काय करेल तर हा एकटाच करेल. लागले पाहिजे रे थोडेफार तरी. भरपूर दिवस झाले खाल्लेच नाही चिंबोऱ्या, भरपूर दिवस झालेत खाल्लेच नाही आपण पण. मुंबईला तर नाही भेटत ह्यावेळेला चिंबोऱ्या, भेटतात पण त्या पूर्ण भरलेल्या नाही भेटत, तर त्यांना काय एवढी काही मजा नाही येत. हा पॅच सुद्धा तुम्ही जरा इग्नोर करा, जरा इथं लागला आहे मग तो पॅच लावला आहे. एक तर टाकले, आता दुसरीची बारी आहे.
बाकीच्या टाकूया पटापट.
या सर्व तिकडेच घ्यायचे आहेत ना. आपल्या भावाचा पण चॅनल आहे मयूर ब्लॉग्स करून, मयूर भोईर. त्यात तो पूर्ण फिशिंगच्या व्हिडिओ टाकतो. त्याच्या फिशिंगच्या व्हिडिओ भरपूर आहेत भरपूर आहेत आणि चांगल्या बनवतो खूप. त्याला पण सपोर्ट करा आणि भावांनो मला पण सपोर्ट करा.
कुठं आले बघा, आईला मस्त व्ह्यू येतो इथून. प्री वेडिंगसाठी पण चांगली जागा आहे ही वाली. असंच आता एक एक प्रकारे सर्व टाकून घेतो, नंतर डायरेक्ट तुम्हाला उचलतो आणि डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
गेली बघ.
तर बघा आपण आता पगोली उचलतोय. आईला खतरनाक रे, हे बघ तीन लागले बघ एकाच ह्याच्यामध्ये पगोलीमध्ये.
तीन.
हे बघा तीन लागल्यात. सुरुवात तर चांगली झाली आपली.
एक अशा टाकतेस रे पिशवीत.
बघा आहे का इथं डायल्या, आता माहिती आहे ना.
आता आता काढलेली ती बरं बाहेर ठेवलीत ना रशी.
बघा आहे का बघा,
नाही माहिती, मी काय बघितलंय नाही.
बस एका ह्याच्यामध्ये तीन लागल्यात आपल्याला.
जाऊन बघ तू.
आता सुरुवात चांगली झाली आहे. अजून जरा लागू दे पाच सहा मोठ्या मोठ्या. बघा अजून <laughs> अजून दोन लागले झाट झाट वर्षे. बस झाले आम्हाला एवढी साईज पण. पोपटी पण टाकायला लागते लागतील नंतर.
लागल लागल लागल.
बघा फुल तयारीमध्ये झाले आता सुरू आपली.
करिअर
टॉर्च मार. बघा अजून एक लागला इथं बघा.
जाईल भुरकणीस
नाही तो अटकलाय तो. आता घे, आता पलटी मार.
हे चल टाक, चल टाक, ह्याच्यात टाक. शंभर जाम मोठे मोठे लागले.
तर आता आपलं फायनल दोन आणून पगवल्या हे केल्या उलटल्या, दोन्हीमधून लागल्यात. आहो का आहो का आहो का बाहेर, आहो का आहो का
काय झाला? बोल बोल.
आहो का बाहेर आलता एक.
हॅलो.
जाताना. हा काय माहिती, टाक चल
बघा बघा आतापर्यंत एवढं जमलं आपल्या.
हा व्हिडिओ काढतोय.
जरा. हे मूर्ती
कुठून आले वारणा?
हो आता एक आता उलटतंय. बाटली नको आणू रे बिअरची.
अरे आला आला तिकडं आला.
तो का तिकडे एक आला.
ह्या बघ या.
हा तर पाडलीस.
अरे
गाडे असे काय तू शिकांडे अशा का बांधल्यास?
हो का आईझो उली धरून आग
अरे मयूर शिकांडे अशा का बांधल्यास? पलटतात गा चुंबरे.
कसलाच लागलाय,
ढांडोरा लागला, ढांडोरा मारला. ए
मजबूत लागलाय मोठाच्या मोठा.
कुर्ली आहे,
ही होती कुठे? ही होती काय?
ही काय इथं होती पगोली. बघा मस्त साईज आहे
कुर्ली आहे, कुर्ली.
हा माझा हो.
ना माझा. अजून लागतील हो. उलटून बघूयात.
आला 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 शंभर टक्के आला. बोललो तर
आला,
चालू आहे ना व्हिडिओ?
आली आली एक.
बघा आता वीक साईड यायला लागले.
आता हळूहळू लागायला सुरुवात झाली आपल्याला.
वीक नाही, मीडियम.
<laughs> काय पण असं लागतंय ना, बस झाला. बघा मस्त आहे.
कॅमेरा बंद आहे तुझा.
नाही तर चालू आहे कॅमेरा. यायला ती वरची लाईट बंद आहे फक्त.
अरे हा इथं मी घालून पण टाकलेला आहे, त्यालाच रशी बांधले काय?
आता ह्याच्यात एक लागला पाहिजे मोठाच्या मोठा.
तर मला गॅरंटी वाटत.
ओय, जेवली आलं.
आईला
आईला मातीच माती. किती आहेत?
दोन आले रे.
दोन आले, दोन.
पाहिजे
तो घे, एक घ्यायचा आहे.
कुठला?
तो घे, दोन्ही पण चांगले आहेत.
दोन्ही घे
चल काय नाही सोडायचा.
घे, बारीक ते बारीक. याला आलंय बघ, मी टाकलेला बघ. याला ह्याला बोलतात टेक्निक.
मस्त लागले.
मला काय नाही भेटणार का?
पहिली पालवणी आपली झालेली आहे. लागल्यात नऊ दहा तर लागले असतीलच. चांगलं लागलं आपल्याला.
याला सांगितलं तुझ्या माणसाला विशाल.
आता बघूया अजून आता किती लागतात आपल्याला. अजून दोन पालवण्या करू, नंतर जाऊन पोपटीची सुरुवात करू गप्पपैकी.
उचल उचल, आला आला.
आला आला एक आला शेवटी, फायनली एक आला.
मिस्टर इंडिया आला.
विशालचा हा चांगला आहे हो.
गेली
विशालने आज बोचा खाजून आला हा चांगला.
थोडा चांगला टाक, लांब टाक, लांब टाक, मोठा धांड्या येऊ दे.
पाहिजे जवळ गेली थांब.
फ्लिकर होते कॅमेरा, फ्लिकर.
एक हा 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 हा
हालून आले हो मी आज, हालून आले.
फायनली एक डांग्या आला, डांग्या बघा.
काम झालंय आपला.
आता किती पाच सहा आल्या परत.
जा भाई, पंधरा एक भेटल्या.
हो, बस झाल्या एवढ्या पण आम्हाला. आमचा एक मटका तर ह्यानेच भरणार आहे फक्त.
हा
घे घे. तर फायनल मित्रांनो आपण आता लाचची पालवणी करतोय.
यार मयूर पण काय याद राखा माझी.
बघूया
शेवटची आम्हाला पोपटी लावायला पण जायचं आहे ना.
आता पोपटी लावायचा टाईम झाला आपला.
बघ
जाऊ आता आपण. झाले आपली पालवणी सर्व संपल्या, एक पण लागली ना आपल्या ह्या पालवणीमध्ये. आता जाऊ डायरेक्ट पोपटीची तयारी करू. बघूयात पोपटी. आता पोपटीचा आनंद घ्या आनंद. आता मजा करू, पोपटी करू मस्तपैकी. चला तर मग भेटू. तर मित्रांनो आता आपण फायनली आलो आपण वाडीमध्ये पोपटी तयार करायला. त्या अगोदर तुम्हाला वाडी दाखवतो. हे बघा मस्त आहे, एक नंबर वाडी आहे. आता मावशीची पहिल्या स्टार्टिंगला राहायची या वाडीमध्ये, आता दुसरीकडे गेले राहायला. हे बघा तुम्हाला आता पोपटीची तयारी बघ दाखवतो का.
बंगला बंगला हा पुलाजवळ.
हे बघा पोपटीची तयारी चालू आहे.
हा ये हो, आता अजून पोपटी आम्ही लावले पण नाही. ये खायला येशील बरोबर. उचलला उचलून आणला त्याने, आम्हाला सँडविच पण खावले. हा याची लय दया रे तुला.
कुशल दिलदार आला आमच्यासाठी. कुशल दिलदार झाला आमच्यासाठी.
आता मारशील तोड डायरेक्ट कर अजून एक.
दोन तुकडे बस ना.
मक्के बिके आपण सर्व टाकतोय आता.
कुशल इकडे तुला सांगतोय, खाली वाग जा, खाली खाली.
बारीक पोराला पण न सोडला ठेव.
दे ठेव. काय बाई कान वाजला
हाय ना अजून एक का टाकलास तू?
पॅकेट बघ किती मोठा.
बुर्दिया
झालं.
हे बघा आता आपण पोपटी भरतोय. हे टाकले तो अजून बस झालाय माझा एवढा आवाज मला बस आहे त्यामध्ये.
जोरात बोल.
मला लोला
अच्छी चिंबोरी पकडलेले
मला लोला स्वतः शिवाय दे इकडे आम्हाला म्यूट मारलं आमचा आवाज.
मला चालतं त्यामध्ये शिवाय सर्व.
ते काय तुझे नाही एकट्याचे.
पुन्हा मनापासून भाऊ भरतोय आपला.
ते लावला तुला असं ना झाडा. हा
तुझा
तुझा
एवढं काय टमाटर
महेशभाई तुला जवळ घेता, महेशभाई असं जवळ घेता तुला.
मग अंडी पण येतो.
मामा इथं हे लाव,
काय
मामरूट
मामरूट लाव,
घाबरून
करपल शाब्दी
लागणार नाही तुम्हाला इकडं खाली.
अरे नाही रे, ओके असतं, टेन्शन नको घेऊन.
हे दे बकऱ्या एकटाच खातोय तो.
हाच तो मेन पाला आहे मामरोटचा,
अंडी कुठे
ह्याच्यामुळं
त्याशिवाय
टाकणार आहेस?
ह्याच्यामुळे
पोपटी लागणारच नाही आपली.
पोपटी पोपटीला चवच नाही येत
पोपटीला चव येतं.
हा
कशामुळे
भामरोटमुळं.
ओवा घातला काय रे?
ओवा नाही संपलाय ओवा.
विदाऊट वा आपण बनवू आज.
भामरूट ओव्याच्या जागी चुंबर टाकलं खास चव येण्यासाठी.
ती मोठी मला द्यावं खायला.
का चिंबोरी ना गाणं खाते चिंबोरीची बागेच्या मी खाईन.
काढून आलो, काढून आलो ती.
किती घाणेरडा आहेस रे तू.
हा पाक का घाणेरडा तो पुदीवर टॅटो करताना वास बीस घेतो. आपल्याला सांगतो पुदीवर टॅटो बिटो काय नाही काढले बरोबर काढतो बॉल बिलवर.
आपण अंडी मारतोय, अंडे टाकतो त्यामध्ये आतमध्ये. झपलं रांडची आहे मागे
जरा धीरे तर कसं
व्हिडिओ चालू आहे का?
नाव टाक तिथं. आला रे आला आला रे आला.
जा तुमचं काम नाही, जा तुम्ही इथून जा. झाले आता
आला रे आला चकडे वाला.
आजची लेअर शेंगा
जातील द्या सगळ्या. दाब दाब जा मटका.
हे
डायरेक्ट आता फायर करतो दाखव तुम्हाला.
हे मला वाटते त्याची शेंगा कमी आणि बाकीचाच माल मसाला जास्त आहे.
हे बघा फायनली आपलं आता कौल फ्रायचा प्रोसेसिंग चालू झाली आपली.
कौल तुटला तो कुठं
हे बघा इथं आहे चिकन, दिसतंय का चिकन?
कुठल्या
बघा
हा कुशल बाजू रे.
अरे बाजूला आहे रे.
आत्ताच हा कौल फुटलाय, आता परत तुटला ना तर आमचे लवडे लागले, कारण का आजचा एकच कौल आहे.
हा मग आता ह्या शिव्या नाहीत, तुझ्या शिव्या नाहीत.
<laughs> माझ्या शिव्या ऑडियन्सला माझ्या माहिती येतं, मी शिव्या नाही एकदम चांगला बोलतो मी.
अरे आला रे आला कडेवाला.
बघा
मोबाईल कोणता घेऊन आलाय?
गेला बघा, आता आपण पोपटीची तयार लाव लागतोय, आग लावतोय पोपटीला.
बाजू आहे चवळी.
आता ते आपोआप आता होत राहील. किती अर्धाच लागेल ना रे याला, मिनिमम अर्धा तास तरी.
हम्म. अर्धा तास बरोबर शेक द्यायची आणि अर्धा तासाने म्हणजे एक तासाने नंतर आपण काढू.
फुल व्हॅनचोत मजाच मजा आहे ओली बघा. या तुम्ही पण खायला. आता याला असं डायरेक्ट ठेवून देणार, या आपोआप आता पेटत राहील आता. हिला आता बघायची काय गरज नाही एवढी. अच्छा, कौल फ्रायमध्ये आपण पहिला राऊंड काढलाय, टेस्ट करून बघूयात कसं लागतो. भाऊ पकड जरा, फक्त फ्लॅश बघा आपण.
पकडलाय रे. लांब रे तेवढा.
एक नंबर झालाय. आणि आपले शेफ
झालाय का बरोबर?
ते बात करा.
एक तास झाला ना मयूर?
सवली लावले बघा.
बोल ना घेतलास म्हणून.
मीठ पण ना हे झालाय का अजून?
घेतला सांगा हे केलाय म्हणून.
पोपटी आता आपण ओपन केले.
कोण आठ तोल्या आठ तोल्याचा कोणी केलाय?
केलास ना मग सांग ना केलाय म्हणून.
आठ तोल्याचा नाही, दहा तोल्याचा केलाय.
हा मग
त्याचं चिवत बघ या. अरे पहिले ह्यातला चिकन तरी काढा हो, काढा तरी माल मसाला.
काढ तू.
गरम आहे,
I I तू मीठ पण तसाच राहिला रे अजून करपली.
गरम बघ, करपली हो.
खरं पण नाही तर काय मी बोललो तुम्हाला.
हे बघा शिंबोळे.
काय काय
आहे अजून.
बाई काय.